याच्यावरती बघ कोथिंबीर गेली. ही पद्धत तुम्ही फार कमी वेळा पाहिली असेल. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज बुधवार आहे आणि आमच्या घरी नक्कीच काहीतरी फिश रेसिपी तयार होणार आहे आणि अशी फिश रेसिपी तुम्ही कधीच पाहिली नसेल एवढं मात्र खरं. तर ही फिश रेसिपी कशी तयार होते हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. माझी बायको चुलीजवळ तयारी करते. खरं तर आज बांगडे आणले होते, त्या बांगड्याची फिश रेसिपी एक सिक्रेट फिश रेसिपी आहे जी आमच्या घरी तयार होते, ती पाहायला व्हिडिओ पूर्ण बघा. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया आणि झटपट पोहोचूया चुलीजवळ. तयारी काय आहे ते बघायला चला.
आज आपण बांगडे घेतलेत.
हां,
आता बांगडे साफ करून घेते. त्याच्यासाठी अगोदर मी मीठ आणि कोकमचं पाणी घेऊन धुवून घेणार आहे.
अच्छा,
हो
लिंबू पण वापरू शकतो ना?
हो
इकडे कोकमाचं पाणी केलंय आणि थोडंसं मीठ घेतलंय. त्याला मस्तपैकी असं चोळून घ्यायचं. बांगडे फ्रेश आहेत की नाही कसं कळतं, हे उघडायचं. ताजे आहेत कसं कळतं, हे हे उघडून बघायचं आहे बघा. हे असे ताजे समजले जातात, थोडंसं लालसर असल्यावरती. चला, कोकमाचं पाणी आणि मीठ थोडंसं टाकून आता पहिलं याला साफ करून घ्यायचं आहे.
हो, साफ करून घेते,
अच्छा, चला पहिलं काय करूया, अच्छा थोडंसं पाणी वगैरे टाकून घेऊया, म्हणजे साफ करताना किंवा कापताना तुला सोपं पडेल धुवायला ना.
धुवून घेते. हो हो
असं परातीत पाणी घेतलं आपण. हे खवले काढून घ्यायचे.
हो, नाही आहेत पण एवढे.
अच्छा, कधी कधी असतात ना बारीक खवले,
बघते. हो हो
मासे ताजे आहेत. अच्छा, म्हणजे हे कोकम आणि मिठाचं पाणी आहे तर त्याच्यात परत एकदा आतला भाग धुवून घेणार आणि साफ करणार.
हो, त्याच्यातच ठेवून. हो
आता फक्त डोकं कापून घेतेस.
होय.
बरं,
आता बांगडे कापून मी साफ करून घेतले आणि धुवून घेतलेत.
अच्छा अच्छा
एकदा पाणी बदललंय, हे तिसऱ्या तिसऱ्या वेळी घेतले.
अच्छा, तिसऱ्या वेळी धुवून घेतलंस.
हो हो
घाण पूर्ण स्वच्छ झाली पाहिजे आतली, पोटातली वगैरे असं.
हो, स्वच्छ झाले. हो, हे बघा.
अरे वा. Mackerel Fish Curry आपण थोडीशी बनवणार आहोत आपल्या गावठी स्टाईलने. आणि हा हळदीच्या पानात जाणार आहेत दोन.
हो
याला मध्ये थोडेसे चिरे पाडणार ना मसाला लागण्यासाठी.
हो हो, मसाला लागण्यासाठी.
तर अशा पद्धतीने मासे साफ करून घ्यायचे. बांगडा साफ करण्याची पद्धत दाखवली आहे. आता ह्याला थोडंसं, हे दोन माशांना थोडंसं मॅरिनेट करावं लागेल, मसाला लावावा लागेल, तर तो तुम्हाला दाखवतो.
हो
आणि याच्यावरती कसं सगळेच मसाले फोडणीवरती जातील, बरोबर ना?
हो, फोडणी देणार त्याला.
अरे चला सोनाली, कशी बनवणार आहेस ही रेसिपी?
हो एकदम सोपी रेसिपी आहे.
हां
आता आपण याच्यामध्ये मसाले सगळे एकत्र करून घेऊया आणि मग तेच तेलामध्ये टाकायचे.
हां, डायरेक्ट फोडणीला.
हो, डायरेक्ट फोडणीला.
गावाकडे असे सगळे बरेच जण करतात आपल्या इकडे, म्हणजे कामाला जाणाऱ्या महिला असतात ना शेतावर.
हो हो, पटकन होण्यासाठी डायरेक्ट मसाला
हां, म्हणजे ज्यांना एकदम साध्या सोप्या पद्धतीत बनवायचे असेल, हां, तर ते या पद्धतीत देखील बनवू शकतात ना.
ते तसंच बनवतात मग. हो हो.
चला.
एक चमचा तिखट घेते. हे तिखटवालं आहे.
अच्छा, हे आमचं घरगुती तिखट आहे.
हो, तिखट आहे पण ते.
हां, एक चमचा तिखट घेतल्याच्या नंतर
मीठ थोडं घेते कारण मसाल्यामध्ये पण मीठ आहे.
अच्छा थोडं गरम मसाला घेतलाय,
गरम मसाला, हळद घेते.
हळद घेतली.
एक चमचा बेडगी मिरची पावडर आहे.
अच्छा, म्हणजे रंग पण छान येतो.
हो.
चला, एवढे सगळे मसाले घेतले. त्याच्या व्यतिरिक्त काय टाकणार आहेस अजून?
कोकम.
कोकम घ्यायचं आहे.
हो.
चला मंडळी, टोप चढवलाय चुलीवरती आणि आता त्याला थोडंसं तापायला द्यायचं आहे. टोप तापलाय ना?
हो, तेल घेते आता फोडणीसाठी.
हां, तेल टाकायचं आहे. फोडणीसाठी तेल घ्यायचं आहे.
आता आलं लसूण,
फोडणीसाठी आलं लसूण एकदम टाकते सोनाली. त्यानंतर मस्तपैकी हिरव्या अशा मिरच्या तिखटपणासाठी.
हिरवी मिरची तिखटपणासाठी, आणि तिखट आहेत मिरची.
हां, तिखट आणि थोडीशी आंबट रेसिपी तयार होते कोकम टाकल्यामुळे. चला आता झटपट काय टाकायचं याच्यावरती, सगळे जे आपण प्रमाण घेतलेलं मसाल्याचे ते सगळे मसाले टाकायचे आहेत.
हे सगळे मसाले घेतलेत ना?
याने रंग छान येतो असा आई पण म्हणते आणि सोनाली पण म्हणते. ही शॉर्टकट पद्धत आहे. एक एक गोष्ट टाकण्यापेक्षा ही एकदम टाकलीत ना, पण कसं आहे गॅसवर बनवत असेल तर गॅस थोडासा कमी करावा.
हो, कमी करून ठेवा. आणि गोडा मसाला.
हा गोडा मसाला बघा झटपट टाकलं.
आता मसाला जरा परतवून घेते.
हा, परतून घ्यायचं असा मसाला परतवून घ्यावा लागतो ना थोडासा.
हो हो.
असं परतवून घेतला की छान चव सुटते.
हो,
थोडंसं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. चला, मसाला छानपैकी भाजून झाला आणि हळूहळू आता मसाल्याला बघा तेल सुटायला लागलंय.
तेल सुटते. हो,
तर आता याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत, बांगडे टाकून घेऊया मस्तपैकी.
बांगडे टाकून घेऊया.
एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे.
हो.
आमच्या आई या पद्धतीने गावाकडे बनवते, इवन भरपूर अशा महिला देखील बनवतात. आता बघा काय जात आहे,
कोकम,
तुमच्याकडे कोकम आगर असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता. आणि कोकमाच्या आमच्याकडे भिजत ठेवून हे वापरले.
कोथिंबीर.
याच्यावरती बघा कोथिंबीर गेली आणि याला आता मस्तपैकी बघा असं टॉस करायला लागतं बघा.
हे बघा, आणि मस्त फोडणी लागते, मसाले लागतात. परतायचं नाही ना?
नाही.
हा, हे बघा मसाला झाला मिक्स आणि सुगंध पण भारी आलाय. बघा आता बघा मासे बघा किती भारी वाटतात ना, फिरवून घेतलेत मस्तपैकी असे. आणि आता
हो, आता याच्यामध्ये थोडं पाणी वतून घेते.
बरोबर जेवढं पाहिजे आपल्याला ग्रेव्ही तेवढं, पण थोडं शिजायला वेळ जाणार आहे ना, तर मग थोडंसं हे बघा, ही पद्धत तुम्ही फार कमी वेळा पाहिली असेल.
हो, तेवढं. हो.
<laughs> हे आमच्या घरी अशा पद्धतीने मासे बनवतात बघा. जास्त असं माशांना आलटून पलटून असं हलायला देत नाही, नंतर काय होतं कुस्करतात ना ग.
मग ते हे होतं ना, कुस्करतात पली नाही करून सारखं म्हणून.
हा, पळी नाही केला तर त्या हा ही पद्धत आहे. हे बघा, अशी तुम्ही कोण कोण करता ते कमेंट करून सांगा बघा. साधी आणि सोपी पद्धत आहे, पण ह्या पद्धतीत बनवायचं. आता बघा थोडीशी पळी घेतली मासे सेट करायला, कारण एक उकळी आल्याच्या नंतर मासे शिजणार.
बांगड्याला टाइम नाही लागत जास्त.
हा, बांगड्याला वेळ नाही लागत जास्त. हे बघा असा मसाला लागला पाहिजे. थोडंसं सोनालीने अजून वरून पाणी टाकलंय.
पाणी ओतलंय थोडं.
आता मसाल्याचं तेल बघा कसं वरती आलंय, असं तवंग आलाय. तर मसाला जेव्हा आपण चांगल्या पद्धतीने भाजून घेतो, मसाले सगळे मिक्स झाल्याच्या नंतर, तेव्हा मात्र छान असा रंग येतो. चला मंडळी, हे बघा आता हळूहळू मंद आचेवरती चुलीवरती हे मासे शिजणार आहेत. याला झाकून ठेवायचं आहे.
हो, झाकण लावून ठेवते.
हा, चला झाकण लावून ठेवूया.
झाकण लावते.
चला मंडळी, छानपैकी बघा उकळी आले आणि बघा मस्तपैकी रंग पण आलाय आणि बघा तरी बघा कशी सुटली आहे. आपली जी काही बांगडा मसाला ग्रेव्ही करी जी काय होती घट्ट पद्धतीने बनलेली आहे. आता याच्यावरून थोडंसं सोनाली परत एकदा झाकून त्याला एक एक थोडी थोडा वेळ उकळी येईल ना, म्हणजे आपला बांगडा मसाला करी तयार होणार आहे.
हो, पाच मिनिटं.
मंडळी, आपली मस्तपैकी बांगडा मसाला Fish Curry तयार झालेली आहे. झटपट पद्धतीने बनवली आहे आणि सोबत आज सकाळी सकाळी भाकरी आहे. तर गावाकडे अशी सकाळची सुरुवात छानपैकी झाली आहे. तर बघा रंग बघा कसा आहे, छान झाला आहे. तुम्ही पण अशी झटपट या पद्धतीने नक्कीच हा बांगडा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.